हॅलो, श्री स्वामी समर्थ. मी मालिनी, malini's lifestyle या ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. आज सोमवार. सोमवार म्हटलं तर घरीच देवघरातील महादेवाची पंचोपचार पूजा केली आणि महादेवाला दही, दूध ह्या गोष्टी ज्या आपण अर्पण करतो ना, त्याचं एक वेगळं महत्त्व असतं आणि यामुळे आपल्या घराचीसुद्धा खूप प्रगती होत असते. मग मी काय केलं, बाजूला न घेता सगळं एकत्रच टाकलं, म्हणजे दही, दूध, तूप, साखर आणि मध, म्हणजे पंचामृत स्नान महादेवाला घालून घेतलं. कारण ही जी घाई होती एकत्र, तर ही आम्हाला बाहेर जायचं होतं एका मंदिरामध्ये महादेवाच्या. तर आता आम्ही सर्वजणी मंदिरात निघालेलो आहोत. आम्ही पाच जावा आता सगळ्याजणी मंदिरामध्ये पोचत आहोत. आणि वाटेचा जो शीन होता, खरंच तो शीन पाहून मन माझं मोहित झालं. त्या गावात जाताना बघा एवढं छान दृश्य, म्हणजे आता खूप दिवसापासून जे गावाकडचं वातावरण होतं ते काही पाहायला मिळालं नव्हतं. आणि विशेष ज्या वेळेला आपण खेड्यात जातो ना, त्यावेळेला अवतीभोवती एवढं छान निसर्गरम्य वातावरण होतं की वाटत होतं गाव लवकर येऊच नाही, या वातावरणामध्येच रमावं आणि किती वेळ डोळे भरून त्याला आपल्या हृदया म्हणजे डोळ्यामध्ये साठवावं. आणि खरंच शेवटी आम्ही चालत चालत म्हणजे गेलो हळूवार. आणि हे बाहेर जे सोयाबीनचे ढीग आता पडलेले होते बघा, कारण सोयाबीनची काढणी सुरू आहे, तर बाहेर सोयाबीनचे ढीग पण होते आणि ते पाहत पाहत आत्ता आम्ही गावामध्ये पोहोचलो. तर बघा, ओवी कशी पाठीमागून बघत आहे, मी कॅमेरा ऑन केलेला आहे तर. आणि इथे गावाच्या बाहेर मंदिर असल्या कारणाने पुन्हा बाहेर आम्हाला थोडं जावं लागलं. म्हणजे गावातून बाहेर जाण्याचा सुद्धा एक रस्ता आहे, तर तिथून पुन्हा आम्ही परत बाहेरच्या दिशेने पण वळलो. आणि बघा, इथे तर इतकं छान वाटत होतं ना की बाजूला माळ पण दिसत आहेत आणि तसं ते महादेवाचं मंदिर, हे माळावरच महादेवाची पिंड आपोआप निघाली असं म्हणत होते. आणि त्यानंतर ती गावामध्ये आणि स्थायिक केली. बघा, हिचा आकार कसा आहे या महादेवाच्या लिंगाचा.
शिवाय हरी हरी बोलो नमः शिवाय नमः शिवाय ओम नमः शिवाय.
आणि ह्या आमच्या ननंदबाई आहेत, त्यांची पण पूजा सुरू आहे.
आता कर बेटा हा.
आणि आता बाकीच्या आम्ही एक एक करून पूजा करत होतो. अगोदर त्यांना पूजा करून घेऊन दिली आणि आता आम्ही पाच जावा मिळून ह्यांची पूजा सुरू आहे. आणि त्यासोबत राधा पण आहे. राधा ही सून आहे आणि ह्या बाकीच्या माझ्या तीन जावा आहेत. तर आता ह्या सर्वजणी मिळून आम्ही पूजा करतो. तर मंदिरामधलं वातावरण इतकं प्रसन्न वाटत होतं आणि पुराणात काळातलं हे मंदिर. आणि ते दाराची कडी तर बघा किती मोठी दिसत आहे ती कडी, की ते दरवाजा अलीकडून कोणी दर्शन घेऊ नये म्हणून. हा जो दरवाजा आहे ना, की ज्या वेळेला जास्त भीड असते, एखादं काही पर्व असतो, त्यावेळेला तो दरवाजा समोरचा काढला जातो. पण आम्ही पलीकडच्या साईडला समोरून गेलो आणि महादेवाची पूजा करायला बसलो. आता प्रत्येकाने पूजा तर महादेवाची करूनच घेत होत्या, पण बघा एवढा मोठा त्या महादेवाचं लिंग आहे ना, की ते लिंग महादेवाचा बघितल्याच्या नंतर एकसारखं आम्ही बघत राहिलो.
शिवाय हरी हरी बोलो नमः शिवाय नमः शिवाय ओम नमः शिवाय.
आणि त्यावरच्या ज्या आकृत्या होत्या की त्या सापासारख्या दर्शवत होत्या.
आता कर बेटा हा.
बघा, त्या ठिकाणी बऱ्याच अशा आकृत्या होत्या की त्याची रचना ही सापासारखी दिसत होती.
असं धर, असं लांबून धर.
आणि नमामि शंकर शिवशंकर शंभो.
शंकर
हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो. शिव हर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो. हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो. शिव हर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो. हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो. शिव हर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो. हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो. शिव हर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो. हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो. शिव हर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो. हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो. शिव हर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो. हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो. शिव हर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो. हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो. शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो. हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो. शिव हर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो. हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो. शिव हर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो. हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो. हर हर महादेव, हर हर महादेव, नमः पार्वती पतये, हर हर महादेव.
चल सगळीकडे.
प्रसाद ठेवला? प्रसाद ठेवला का? आणायचं जरासं ठेवते. पाणी वाटतं. कोणतीच काय.
ते समोर ज्या महाराजांना ही पिंड म्हणजे हे लिंग सापडला होता, महादेव सापडलेला, तर त्यांचं पण मंदिर आहे. म्हणजे ते पासलेगावकर महाराज. बऱ्याच जणांना याविषयीची माहिती असेल. आणि तिथे मध्ये जाताना त्यांची भिंत एवढी लाल होती ना की. आणि हे जे बघा महादेवाच्या समोरचे नंदी आणि नंदीला बायकांनी त्यांना डोळ्यावर सुद्धा फुले अर्पण केली. खरंच आपल्या मराठवाड्यामध्ये जी स्थिती आहे ना, खरंच पूजा करताना सुद्धा व्यवस्थित करत नाही आहेत. आणि आम्ही ते पायऱ्या सोडून मध्ये गेलो मंदिरामध्ये आणि तिथे पण दर्शन घेतलं पासलेगावकर महाराजांचं, त्यांच्या मूर्तीचं. आणि तिथे छान व्यवस्थित होता, तिथे ग्लास लावलेला होता, त्यामुळे कुठे साखर, न उदबत्त्या, न फुले असं काही टाकताच आलं नाही. खरंच ते नसायलाच पाहिजे. जे काही टाकायचं ते दानपेटीमध्ये टाकून द्यायचं आणि पूजा व्यवस्थित. आणि तिथे क्लीन पण खूप वाटत होतं बघा, किती स्वच्छता, कारण कुठं माशा वगैरे डास असं काहीच नव्हतं, कारण स्वच्छता होती. जी काही पूजा होती तर त्या ग्लासच्यामध्ये सकाळचीच केलेली होती. मग आम्ही सर्वांनी फक्त दर्शन घेतलं इथून आणि नमस्कार केला. आणि वैभवीनं पण इथे दर्शन घेतलं बघा. तिला तर सारखं लुडबुड करावंच वाटतं. आणि सगळ्यांनी मिळून महादेवाचं पुन्हा एकदा दर्शन घेतलं निघताना आणि एक फोटो आम्ही सर्वांनी काढून घेतला तिथे. आणि इथून पुढं बघा, जिथे गेलं तिथं माझे स्वामी माझ्यासोबतच राहतात. त्या दत्तगुरूच्या स्वरूपातले स्वामी इथे मंदिर, त्या महादेवाच्या मंदिराच्या पाठीमागेच. आता ह्या आम्ही सगळ्याजणी तिथं चाललोत. आणि बघा तो पिऊ म्हणजे माझ्या बहिणीचा मुलगा, काकाची मुलगी इथे दिलेली आहे. तिचा मुलगा पण आमच्यासोबत आला होता. तर बघा त्याला इतकं तो धिंगाणा करतो ना, त्याला जवळ बोलून घ्यावं लागतं, नाहीतर आता बघा दुसऱ्याचं लेकरू आणि खरंच पडलं राहिलं तर, आणि लेकरं काही शांत बसत नाहीत. मग आम्ही इथे दर्शन घेतलं दत्त महाराजांचं आणि खरंच खूप प्रसन्न वाटलं, कारण आज दत्त महाराजांचं सुद्धा दर्शन घेतलं. आणि तिथून आम्ही परत निघालो, गावात आलो आणि गावातून परत आम्ही रोडला लागलो. खरंच जी महादेवाची मूर्ती होती ती डोळ्यामध्ये सामावली. खूप मोठी मूर्ती होती, एवढं प्रसन्न वाटलं का नाही तिथे गेल्याच्या नंतर. आणि परत आम्ही आता घराकडे सगळ्याजणी निघालो. आणि विशेष महत्त्वाची गोष्ट, अनेक गावं हे रस्त्याने लागत गेली आणि वातावरण ऊन होतं, पाऊस निघून गेला, त्यामुळं उन्हातसुद्धा हिरवळ दिसत होती, कारण यावर्षी बरेच दिवस पाऊस होता, पाऊस होता, तर रस्त्याने सुद्धा खूप हिरवळ होती. तर भेटूया पुन्हा अशाच एका नवीन व्हिडिओसोबत.